बघितलं वडापाव एक नंबर कडक, कांदा वगैरे टमा कांदा काकडी वगैरे मस्त एकदम, टेस्ट पण एकदम मस्त.
हा वडापाव इतका कुरकुरीत आहे की मला हा वडापाव इथं आल्यानंतर वडापाव खाल्ल्याशिवाय जाऊ वाटत नाही.
या वडापावची खासियत ही आहे की पहिली गोष्ट, आपण वडापाव घेताना पहिली गोष्ट हे बघतो की वडापाव गरम आहे की नाही, तर इथे कधीच तुम्हाला थंड वडापाव मिळणार नाही. आणि ह्याची चव जी आहे ती तुम्हाला पूर्ण चिंचवड गावामध्ये कधी मिळणार नाही. आणि जर तुम्ही चिंचवड गावात आला तर नक्की तुम्ही पहिला जगदंब वडेवाल्यांना भेट दिलीच पाहिजे. आणि जर तुम्ही एक खाला तर तुम्ही दुसरा खाल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या manoj vlogs या युट्यूब चॅनलवरती. घेऊन आलो तुमच्यासाठी आणखीन एक नवीन व्हिडिओ. सध्या मी आहे चिंचवड गावामध्ये आणि माझ्या समोरच्याच बाजूला इथे चिंचवडचं बस स्टँड आहे, त्याच्या शेजारी चिंचवडचं मंगलमूर्ती हॉस्पिटल आणि मी ज्या रस्त्यावर उभा आहे तो रस्ता आहे चिंचवड देवस्थानकडे, म्हणजे मोरया गोस्वामी देवस्थानकडे जाणारा हा रस्ता आहे. आणि इथेच मी दर्शनाला आलेलो असताना माझ्या मागे हे तुम्ही बघू शकता, हे जे जगदंब वडेवाले नावाचं वडापावचं आउटलेट आहे. इथे मी एक वडापाव खाल्ला आणि इतका सुंदर वडापाव होता, खूप छान असा वडापाव होता. म्हणून मला असं वाटलं की तुमच्यासोबत हा वडापावचा एक्सपिरियन्स शेअर करावा आणि तुमच्यासोबत तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करावा की हा वडापाव कसा आहे काय. तर चला तर मग जाऊयात आणि पाहूयात हा जगदंब वडेवाले वडापाव कसा लागतो, कशा पद्धतीने बनवला जातो, काय काय ह्यांचा प्रवास आहे. चला तर मग. तर मित्रांनो, तुम्ही चिंचवड गावात जर आलात तर समोर ह्या ठिकाणी इकडे पाहू शकता, ह्या बाजूला हा चिंचवडचा पॉवर पॉवर हाऊस चौक आहे आणि किंवा पी एम टी चौक ह्याला म्हटलं जातं. आणि त्याच रस्त्याने चिंचवडच्या मोरया गोस्वामी मंदिराकडे जात असतानाच ह्या बाजूला डाव्या हाताला हे जगदंब वडेवाले हे छोटे खाणी वडापावचं आउटलेट आपल्याला पाहायला मिळतं. खूप सुंदर असा वडापाव इकडं तयार केला जातो. इकडं बघा लोक बसलेले आहेत आणि हे या हॉटेलचे सर्वे सर्वा संकेत दादा आहेत, संकेत शिंदे यांचं नाव आहे. आणि त्यांचा अनोखा असा मराठी पेहराव आणि त्यात मराठी पदार्थ म्हणजेच वडापाव इकडे खायला मिळतो.
नमस्कार, माझं नाव संकेत शिंदे, जगदंब वाडे वडेवाले, चिंचवडगाव. आपण आता बटाट्याची भाजी बनवतोय. ही बटाट्याची भाजी आपण बनवून आणलेली आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता याची पेस्ट करून टाकलेली आहे. हा मसाला आपण घरून बनवून आणलेला आहे. आता
अच्छा, किती बटाटे, किती वड्यांचा मसाला आहे हा?
हा सध्या आपण एक चार ते पाच किलो बटाट्याचा मसाला आहे आणि आपण आता त्याची भाजी बनवतोय.
बर.
आपण बटाटे आपण चार ते पाच किलो बटाटे शिजवून घेतलेले आहेत कुकरप्रमाणे.
हा, आणि हे बटाटे किती घेतले? हा हा.
आता आपण भाजी मिक्स करतोय.
अच्छा.
सुरुवातीला आपण मसाला टाकतोय बटाट्यांमध्ये.
हा, बर. मग याच्यात किती वडे होऊ शकतात साधारण?
त्यामध्ये साधारण एकशे वीस ते दीडशे वडे होऊ शकतात.
अच्छा, दीडशे वडे ह्याच्यामध्ये होऊ शकतात.
हां, आता आपण भाजी मिक्स करायला घेतलेली आहे.
हा
आपण भाजी मिक्स करतोय.
हा.
सुरुवातीला आपण संपूर्ण भाजी मिक्स करून घेऊया.
हा, ते सगळं एक जीव करायचं.
हां,
ते बटाटे आधी मॅश करण्यासाठी त्याला किती वेळ शिजवलं काय?
स्मॅश आपण साधारण पंधरा तीन शिट्ट्या होईपर्यंत ते शिजवून घेतलेलं.
हा हा.
त्यानंतर मग बटाटा सोलला आणि नंतर स्मॅश केला.
बर. तीन शिट्ट्यांचा शिजवलेला बटाटा आहे हा म्हणजे.
हां हां
आता एकदा हा मसाला वगैरे घातल्यानंतर ह्यात वरतून गोष्टी घालण्याजोग्या म्हणजे कोथिंबीर किंवा.
व फक्त कोथिंबीर, आपण दुसरं काय वापरत नाही आणि नॅचरली सगळं वापरतो.
अच्छा.
हायजेनिक वगैरे काय वापरत नाही आपण यामध्ये, किंवा त्याला चव येण्यासाठी वेगळं असं काय वापरत नाही.
बर.
जे काय आहे ते नैसर्गिकरित्या वापरलेलं आपण हे करतो.
बर. हा. हा मसाला नक्की कुठून बनवून येतो?
हा मसाला आमचे मित्र आहेत समोर जगदंब वडेवाले, जगदंब स्वीटवाले, त्यांच्याकडून बनवून येतो हा मसाला.
हा हा. अच्छा, बर.
ते आपल्याला बनवून देतात मसाला.
बर.
नंतर मसाला दुकानावर येतो.
हम्म.
मग आपण बटाटे उकडून झाले की आपण
बटाटे वगैरे इकडेच तुम्ही शिजवता?
हो, बटाटे इकडेच शिजवतो.
इथंच कुकर लावता इथं हॉटेलमध्ये?
हो.
अच्छा. बघू शकता, खूप छान पद्धतीने एकजीव होतात बटाटा आणि मसाला एकजीव होतो. त्याचा कलर हळूहळू बदलत चाललाय. खूप भारी. त्याचा वास पण एक सुंदर येतोय. ह्या मसाला जेव्हा तो उघडला आणि त्यातनं मिक्स केला तर त्याचा एक छान मसाला वास येतोय. तर लसूण, आलो आलं वगैरे त्याची पेस्ट पण घातलेली आहे का?
हां, आलं लसूणची पेस्ट घातलेली आपण.
हा, त्याच्यामुळे ते एक छान वास येतोय त्याला.
हां, हा मसाला झाल्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर आणि मीठ टाकणार आहे चवीनुसार.
हा, हे तुमचे मसाला बनवण्याची तुमची सातारी जी काय पद्धत आहे त्या पद्धतीनेच तुम्ही ठसकेबाज
हां हां अगदी अगदी ठसकेबाजच सा हां ठसकेबाजच होणार आहे मसाला. आणि
खाणाऱ्याला झटका पण आणि चवदार वडे चाखण्याची.
एक वडापाव वडापाव खाल्ल्यानंतर एक तिखट अशी तार येईल जिभेवर, जी सातारे किंवा कोल्हापुरी जी पद्धत असते बोलतात त्या पद्धतीची एक तार जिभेवर रेंगाळेल.
हा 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 लोक तुम्हाला त्याबद्दल विशेष प्रतिक्रिया देत असतील.
हां हो, नेहमी मग वडापाव खाल्ल्यानंतर विशेष करून गाव विचारलं जातं की कुठल्या गावचे, कुठ कुठून आलात असं.
बर. हा. आणि तुम्ही टोपी काय घालताय?
टोपी आपली संस्कृती, आपली परंपरा आहे म्हणून आपण टोपी घालतोय
हा, बघा, हे नवीन उद्योजक जे आहेत आजकालचे ते अशा पद्धतीने आपली संस्कृती पण जपतात की टोपी हा आपला महाराष्ट्राचा सांस्कृतिक प्रकार आहे, तो प्रकार जपण्याचा हा तरुण प्रकार हे करतोय, प्रयत्न करतोय. आणि त्यांच्या सातारी पद्धतीचे छान असे वडे किंवा त्याचा मसाला इथल्या चिंचवडकरांना चाखायला मिळतोय. त्या ठिकाणी बघू शकता आता मसाला जवळपास पूर्णपणे एकजीव होतोय आणि
पूर्णपणे. आणि आता आपण कोथिंबीर मिक्स ॲड करतो त्यामध्ये.
खूप सुंदर पद्धतीने एकजीव झालाय. हे बघा, बघू शकता छान कोथिंबीर पेरली त्याच्यावरती आता. वा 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 वा. हे रोजच्या रोज ताजी भाजी तुम्ही बनवत असाल?
हो, दिवसातून तीन वेळा आपण भाजी बनवतो.
बर, तीन वेळा भाजी तयार होते.
हां, तीन वेळा.
सकाळी किती वाजता आपलं हे सुरू होतं?
सकाळी साधारण आठ वाजता आपण वडापाव सर्व करतो. त्याच्या आधी संपूर्ण तयारी करून घेतो.
बर.
दुकान सात साडेसातला उघडतं.
अच्छा.
त्याच्यानंतर कुकर लावण्यापासून भाजी मिक्स करेपर्यंत आठ वाजतातच.
बर, आपली स्पेशालिटी वडापावच, आपण अजून दुसरं काय सुरू केलेलं नाहीये.
आपण सध्या सु काहीच सुरू नाही केलं. आता सध्या चिंचवडकरांसाठी आपण फक्त स्पेशल वडापावच देतोय.
बर. आणि संध्याकाळी आठ ते सकाळी किती वाजेपर्यंत चालू असते?
सकाळी आठ ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत आपलं दुकान सुरू असतं आणि दुपारी एक ते तीनपर्यंत जेवणाचा टाईम असतो.
बर. अच्छा, त्यावेळेला विश्रांती.
हां, जेवण आणि भाजी भाजी वगैरे बनवणं हे त्या वेळात करतो.
बर बर बर. बघू शकता छान एक जीव मसाला झालेला आहे आणि त्याला कुठे असा पातळपणा किंवा काय हे झालेलं नाही, एकदम घट्ट भाजी तयार झालेली आहे.
आता आपण वडापावसाठी सॅलड बनवून घेणार आहोत. आता आपण हे कांदा, काकडी, टोमॅटो आणि कोथिंबीर याचं सॅलड बनवत आहोत. आपण आपल्या वडापावला एक वेगळ्या पद्धतीने आपण सर्व करतो लोकांना. त्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं कांदा, काकडी, टोमॅटो आणि कोथिंबीरचं जे सॅलड देतो.
ज्या वेळेला हॉटेलमध्ये बंद असतं त्यावेळेला मध्ये तुम्ही ह्या अशा गोष्टी करून घेता, म्हणजे वेळ वाया जात.
करून घेता. हां, वेळ वाया जात नाही आणि वेळेचा सदुपयोग होतो.
हा.
लोकांना एक वेगळी टेस्ट भेटते.
हम्म.
एक अस्सल गावरान माणसं जे नॉनव्हेजसोबत म्हणा किंवा इतर घेवड्याची आमटी, पिठलं भाकरीसोबत जो कांदा खातात ती चव आपण वडापावसोबत देतो आहे.
हम्म. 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 अच्छा.
आता आपण हा कांदा चिरून घेतो आहे त्याच्यासाठी आणि त्याच्यानंतर हे काकडी.
हम्म. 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 वडापावमध्ये तुमच्या काकडी पण असते का? बर.
हां, कांदा, काकडी, टोमॅटो आणि कोथिंबीर.
हम्म. त्याच्याने मूळ चवीला धक्का लागत नाही का?
नाही ना, एक वेगळं लोकांना पिझ्झा बर्गरची जी संस्कृती आहे किंवा सँडविचची जी संस्कृती आहे, सँडविच खाल्ल्याचा एक वेगळा फील येतो वडापावमध्ये, जेणेकरून सँडविचमध्ये आपण जे कांदा काकडीचा जास्तीत जास्त वापर करून.
युनिकनेस राहतो. हा हा. हा हा. हा. बर बर बर. हम्म. हम्म. बरं. म्हणजे बघू शकता ह्याच्याने त्याचा जो काय अगदी ज्याला कोणाला झाल लागतोय, तिखट लागतंय, त्याचा झालपणा सुद्धा कमी होऊ शकतो आणि कांदा काकडीच्या ह्याच्या मिश्रणाने एक चव वेगळीच येते त्याला.
हम्म, हम्म.
ही चिरण्याची एक पद्धत वेगळीच आहे, एकदम बारीक चिरलं जात आहे आणि बारीक चिरून ते आपल्याला वडापाव सोबत वापरायचं आहे. बा- कांदा कांदा, काकडी, टोमॅटो आणि कोथिंबीर सुद्धा त्याच्यात घातली जाते.
आता आपण कोथिंबीर घेतोय.
म्हणजे आपल्या इकडे वडापावची किंमत किती आहे?
आपल्याकडे वडापावची पंधरा रुपये किंमत आहे.
एका पंधरा रुपयाच्या वडापावमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळत आहेत.
हां, गोष्ट आपण देतो.
खूपच अं, भारी गोष्ट आहे ही. ह्याच्याने एक वडापावची चव छान लागते बरं का, म्हणजे मी टेस्ट केलेलीच आहे वडापावची चव एक नंबर लागते ह्याच्याने वडापाव.
आता हे संपूर्ण जे मिश्रण आहे ते आपण क्वांटिटीमध्ये कर करतो.
बर.
हे हे संपूर्ण असं एकत्रित मिश्रण करतो.
म्हणजे चिरून ठेवत नाही, लागेल तसं आपण ते करत राहतो.
क्वांटिटीमध्ये बनवून ठेवतो आपण. आपल्याकडे ट्रे आहे, आपण क्वांटिटीमध्येच बनवून ठेवतो सुरुवातीलाच.
बर बर. हा. बर.
मग दिवसातून तीन चार वेळा, जेवढ्या वेळा लागेल तेवढ्या वेळा आपण हे असं मिश्रण तयार करतो सगळ्याचं.
बर. अच्छा, हे सगळं मिश्रण एक जीव करायचं आणि आता ह्याचा वापर कुठे केला जाणार?
हम्म. ह्याचा आपण जो पाव आहे, पावावर चटणी लावली जाते, त्याच्यावर तो सर्व केला जातो.
हा. बर बर बर.
ज्यावेळेस पावाला चटणी लावली जाते त्याच्यानंतर आपण सर्व करतो त्याच्यावर.
हा. बरोबर.
आपण चिंचवडच्या ग्राहकांना किंवा चिंचवडच्या प्रेक्षकांना विनंती करतो, विनंती वजा आग्रह करतो की एकदा आपला अवश्य जगदंब वडापावचा वडापाव खाऊन त्याची चव चाखावी. आपण अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं आणि चांगल्या मटेरियलमध्ये त्याचा मसाला बनवतो. मसाल्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता, जिरं, मोहरी, मीठ असं प्रत्येक गोष्ट त्यात वापरली जाते की जी शरीराला अतिशय चांगली आहे व उपयोगी आहे आणि चांगल्या फिल नॅचरल तेलामध्ये ते बनवले जाते. चांगला भाजला जातो, त्यामुळं त्याचा तुम्ही बघू शकता की कशा उत्कृष्ट पद्धतीनं हा मसाला झालेला आहे. हा मसाला आपण रिफाईंड तेलामध्ये बनवतो आणि चांगल्या पद्धतीने करतो. हा बनवून झाल्यानंतर हा आपण आपल्या दुकानावरती म्हणजे जगदंब वडापावच्या शॉपवरती देतो. मग जो आपला संकेत आहे, संकेत शिंदे, अतिशय उत्कृष्ट मुलगा आहे, कष्टाळू आहे, प्रामाणिक आहे, अतिशय चांगला मेहनती आहे आणि चांगल्या पद्धतीनं काम करतो. तो मसाला त्या बटाट्यामध्ये यूज करून तो ग्राहकांना अतिशय चांगल्या पद्धतीनं क्रिप्सी वडापाव कसा देता येईल हा प्रयत्न करून अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व करत असतो.
जगदंब वडापाव चव मस्त आहे याची. पाऊस चालू होता बाहेर, जाता जाता बघावं मला चव कशी आहे ती. मस्त चव आहे जगदंब वडापाव.
जगदंब वडापावला मी म्हणजे तीन महिन्यापासून येतोय. जगदंब वडापाव म्हणजे एकदम बेस्ट.
बर,
आणि दिवसातून दोन वेळा विजिट करतो मी, सकाळी दहाला आणि संध्याकाळी पाच साडेपाचला येतच असतो.
रोज वडापाव खाताय?
रोज खाल्ल्याशिवाय दिवस जात नसतो जगदंबाचा वडापाव.
बर
आणि वडापावनी ते वडापाव सँडविच खातो असं वाटतंय.
बर,
हा, एकदम बढिया.
मस्त आहे ना वडापाव?
एकदम. मी तर सर्वांना आव्हान करेन तर एक वेळेस तरी विजिट द्यावा जगदंब वडापावला आणि सर्वांनी खाऊन पाहावे. खाऊन नाही तर हर वेळेस येत जातील सर, पुन्हा पुन्हा येणार.
एकदा खाल्लं तर पुन्हा पुन्हा यार.
आणि जगदंबा वडेवाल्याची क्वालिटी वेगळी आहे सगळ्यांपेक्षा.
वेगळी आहे, सर्वांना वेगळी आहे.
त्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकून देतात, एकदम चव एकदम भारी आहे बाकीच्या वडेवाल्यापेक्षा.
भारी बिलकुल म्हणजे.
संकेत, तुम्ही ह्या वडापावच्या जगदंब वडेवाला सुरुवात कशी केली?
पण मेकॅनिकल फील्डमध्ये शिक्षण झाल्यानंतर पिंपरी चिंचवडला आलो आणि पिंपरी चिंचवडमध्ये भरपूर कंपन्यांमध्ये काम केल्यानंतर महाराष्ट्राला एक खाद्य संस्कृतीची परंपरा आहे. तर माणूस कधीही कुठेही गेला तरी पहिल्यांदा खाण्याचं हे शोधतो, खाण्याचं ठिकाण शोधतो, मग हॉटेल किंवा हे शोधतो. तर सर्वात जास्त माणूस काय शोधत असेल तर मरा मराठी माणूस सगळ्यात पहिल्यांदा वडापावचं दुकान शोधतो.
हा, हे खरंय.
तर वडापावचं सुरू करावं असं कल्पना आली डोक्यात. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक सचिनदादा थोरात यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे जगदंब वडेवाले, जगदंब स्वीट जे दुकान आहे त्याच नावानं आपण या ठिकाणी जगदंब वडेवाले म्हणून दुकान चालू केलेलं आहे.
बर. हा हा बर.
असं.
तुमचा हा पत्ता सांगा इथला काय आहे?
इथला पत्ता आहे पी एम टी चौक, मोरे हॉस्पिटल समोर, चिंचवडगाव, पुणे.
हा बर. आणि आपल्या वडापावची किंमत किती परत सांगा.
आपल्या वडापावची किंमत आहे पंधरा रुपये. आपण इथले चिंचवडमधले सगळे वडापाव खाऊन बघितले.
हा
म्हणजे विषय असा झाला की आम्ही ज्यावेळेस नोकरीला जायचो त्यावेळेस first shift, second shift, third shift करून यायचो, त्यावेळेस नाश्त्याचा सगळ्यात पहिला प्रश्न आम्हाला जाणवायचा.
हा हा
मग आपले नाश्त्याची सोय बघता बघता असं वाटलं की बाबा आपण पण बाकीच्या लोकांना आपण सेवा करू शकतो, सेवा देऊ शकतो, म्हणून आपण हे जगदंब वडेवाले सुरू केलं.
अच्छा. आणि मग अशा तुमचा ह्या वडापाव मध्ये जे तुम्ही कांदा वगैरे हे घालता, हे सगळ्या गोष्टी घालता, ते ती आयडिया कशी आली?
आपण सातारची एक युनिक चव देतो या यामध्ये. सातारा कोल्हापूर एक ठसकेबाज चव जी म्हणतात की बेसन भाकरी, मटण भाकरी की घेवड्याची आमटी आणि भाकरी याच्यामध्ये जो कांदा वापरला जातो हे सगळं करत असताना तर तो कांदा आपण कांदा, काकडी, टोमॅटो, कोथिंबीर याचा एक सॅलड देतो, जे सँडविचमध्ये पाश्चिमात्य देशात वापरलं जातं.
हा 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 हा
ते आपण परंपरा वडापावला एक वेगळी थीम म्हणून आपण ते देतो आणि लोकांनी भरभरून प्रतिसाद आहे, म्हणजे त्यांना आवडतो.
हा.
लोक कांदा वगैरे मागून घेतात, पुन्हा पुन्हा चुरा मागून घेतात.
तुमचा मसाला आणि हे सॅलड हे तुमची स्पेशालिटी, इतर दुसऱ्या दुसऱ्या कुठल्या ठिकाणी हे पाहायला मिळत नाही.
स्पेशालिटी. हा नाही, हा
हे तुमचं स्वतःनी शोधलेली आयडिया आहे, ती दुसऱ्या कोणाची कॉपी नाही.
हो नाही.
प्रेक्षकाला काय सांगाल?
प्रेक्षकांना सांगेल की एक वेळ तुम्ही जगदंब वडेवाले या शाखेला अवश्य भेट द्या. तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो की नक्की आवडेल तुम्हाला जगदंब वडापाव आणि तुम्ही पुन्हा पुन्हा या ठिकाणी वडापाव खाण्यासाठी याल. एक जिभेवर वेगळी चव रेंगाळून जाईल अशी चव आपण देतोय. सातारची चव आपण या वडापावच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत देतोय. चिंचवडकरांच्या सेवेसाठी आपण सकाळी आठ वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत या ठिकाणी आपण असतो. तुमच्या सेवे सेवेसाठी तुम्ही या ठिकाणी येऊन आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी.
तर मित्रांनो, आता आपण चाखणार आहोत जगदंब वडेवाले हा वडापाव. तुम्ही पाहू शकता इथं मस्तपैकी त्यांनी या बाजूला बघा चटणी वगैरे लावलेली आहे, कांदा, त्याच्यात टोमॅटो, काकडी या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये घातलेल्या आहेत, सोबत मिरची पण दिलेली आहे आणि हा जगदंब वडेवाल्याचा स्पेशल वडा. तर आता बघूया याची चव कशी लागते, काय लागतं. चला.
वा, वड्याला एक स्पेशल चव आहे आणि त्यासोबत घातलेलं जे सॅलेड आहे, सॅलेड सुद्धा खूप सुंदर लागतंय. त्यातली चटणी एक ठसका आहे, हलका हलकं तिखट वाटतंय, छान लागतंय. अजून एक बाईट घेऊयात. हम्म, सुंदर. जे कोण खवय्ये असतील की ज्यांना वडापाव सारखी गोष्ट आवडत असेल त्यांनी जरूर व्हिजिट करा जगदंब वडेवाले चिंचवड. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा व्हिडिओला, शेअर करा जास्तीत जास्त. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या जगदंब वडेवाल्याचं जी पी एस लोकेशन तुम्हाला मिळून जाईल. संकेत शिंदेचा मोबाईल क्रमांक सुद्धा तुम्हाला देतो, तुम्ही त्यांच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्टने बोलू शकता. धन्यवाद, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार प्रेक्षक हो, आपण दोन हजार सतरा पासून चिंचवडकरांना सातारी कंदी पेढ्याची म्हणजे गोड पदार्थाची चव देतोय. त्याचबरोबर नरसिंहवाडीची बासुंदी अशा अनेक गोड पदार्थ उत्कृष्ट पद्धतीची चव देत आहोत. पण ती चव देत असताना त्यांना काहीतरी सातारचं तिखट मिळालं पाहिजे ही कल्पना मनात आणून आणि अनेक चिंचवडकरांच्या आग्रहाखातर आपण सातारचा तिखटपणा म्हणजे आपला जगदंब वडापाव हा चिंचवडकरांच्या सेवेमध्ये उपलब्ध केला. गेले चार महिन्यापासून उत्कृष्ट अशा पद्धतीनं आणि ग्राहकांच्या भरभरून प्रतिसादामुळं तो आता सहाशे साडेसहाशे पर्यंत पोहोचलेला आहे दिवसाला. तरी अशीच आम्हाला साथ देत राहावा, आमची चव चाखत राहावा आणि त्या चवीचा आनंद घेत राहावा. धन्यवाद.